हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड खूपच हलके, खुसखुशीत, खमंग, कुरकुरीत असे होतात. करायला तर अगदी सोपे आहेत. अगदी तुम्ही स्वयंपाकामध्ये नवीन असाल, पापड पहिल्यांदाच करत असाल तर हे पापड तुम्हाला नक्कीच जमतील. एवढे हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड करायला सोपे असतात आणि तेवढ्या छान पद्धतीने आपण अनेक ट्रिक्स देऊन हे बटाटा साबुदाण्याचे पापड कसे करायचे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर नमस्कार, या माझ्या किचनमध्ये, संध्याच किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या या भागामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे उन्हाळी वाळवणामध्ये केले जाणारे बटाटा साबुदाणाचे पापड कसे करायचे. लागणारे साहित्य बघूयात. तर यासाठी चारशे ग्रॅम बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि चांगले थंड झाल्यावर ते सोलून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी म्हणजे शंभर ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पाच ते सहा हिरव्या मिरच्यांचा वापर इथे मी करणार आहे. हवं तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आता बघा, इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता पहिल्यांदा आपल्याला हा जो साबुदाणा आहे तो चांगला भाजून घ्यायचा आहे आणि थंड झाल्यावर त्याची पूड करून घ्यायची आहे. सगळ्यात आधी आपण मिरची वाटून घेऊयात. तर इथे बघा, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता त्या आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. हिरवी मिरची टाकल्यामुळे हे जे पापड आहेत ते छान असे चवीला मस्त लागतात, त्यामुळे मी इथे हिरवी मिरची वापरलेली आहे. हवे असेल तर लाल मिरची पावडर देखील वापरू शकता. आता मिरची वाटून झालेली आहे. साबुदाणा जो आपण घेतलेला तो आपण मंद आचेवरती चांगला भाजून घेऊयात. असा साबुदाणा भाजून घेतल्यामुळे आपले जे साबुदाणा बटाट्याचे जे पापड आहेत ते छान हलके खुसखुशीत होतात, चवीलाही छान लागतात. म्हणून साबुदाणा आपण भाजून घ्यायचा आहे. तर बघा, पाच मिनिटं आपण मंद आचेवर हा साबुदाणा भाजून घेतलेला आणि थंड झाल्यानंतर याचं मिक्सरला पीठ करून घेतलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, पीठ करताना ते बारीकच करून घ्यायचं आहे. खूप मोठे मोठे साबुदाण्याचे तुकडे त्यामध्ये राहिले नाहीत पाहिजे. आणि पीठ करून झाल्यानंतर ते चाळून घेतलेलं आहे. तर हे साबुदाणा पीठ आपलं तयार आहे. तर बघा, आता हे जे बटाटे आहेत उकडून घेतलेले तर ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत. बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाहीत आणि थंड झाल्यावर त्याची सालं व्यवस्थित काढून घ्यायची आहेत. तर अशी किसणी सगळ्यांकडेच असते घरामध्ये, तर कोणतीही किसणी असू द्यात घरामध्ये ती घ्यायची आहे आणि त्यावरती हे जे बटाटे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे आहेत.
बटाटे आपण असे किसून घेतल्यामुळे त्याच्यातल्या सगळ्या गाठी निघून जातात, कारण पापड करत असताना त्यामध्ये जर गाठी राहिल्या तर पापडाला व्यवस्थित आकार येत नाहीत आणि ते छान खुसखुशीत हलकेही होणार नाहीत. त्यामुळे बटाटे व्यवस्थित असे किसून घ्यायचेत. या काही जर गोष्टी तुम्ही आधीपासूनच व्यवस्थित लक्षात घेतल्या तर पापड करायला काहीच अवघड नाही. तर इथे बघा, बटाटे आपण किसून घेतलेले आहेत आणि यामध्ये अजिबातच गाठी राहिलेल्या नाहीत. तर आता लगेचच पुढची प्रोसेस बघूयात. तर या किसलेल्या बटाट्यामध्ये आता वाटून घेतलेली हिरवी मिरची मी टाकणार आहे. हिरवी मिरची वाटताना पण त्यामध्ये अजिबातच पाणी वापरायचं नाही. हिरवी मिरचीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे हे जे पापड आहेत ते चवीला छान लागतात. आता भाजून घेतलेल्या साबुदाण्याचं पीठ आहे ते टाकूयात. आता थोडं थोडं करून मी यामध्ये हे पीठ टाकणार आहे आणि ते मळत जायचं आहे आपल्याला हे पीठ. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर आता थोडंसं पा पीठ टाकून हे आपण मळून घेऊया. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो किंवा तिंबतो त्याप्रमाणेच हा गोळा जो आहे आपल्याला छान असा मळून घ्यायचा आहे. सगळे जे जिन्नस आहेत ते बटाट्यामध्ये एकजीव व्हायला पाहिजेत, एवढं आपल्याला हे चांगलं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे. तर अजून आता उरलेलं जे पीठ आहे ते मी यामध्ये टाकत आहे. खूपच कमी वेळात हे पापड होतात, त्यामुळे अगदी तुम्ही स्वयंपाकामध्ये नवीन असाल, पहिल्यांदाच जर पापड करत असाल तर नक्कीच हे पापड तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने जमतील, अजिबात फसणार नाहीत. इतके हे पापड करायला सोपे असतात. तर अशा पद्धतीने हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटलं खूपच हाताला चिकटत आहे तर तुम्ही तेलाचा वापर इथे करू शकता. इथे मी थोडंसं तेल वापरलेलं आहे, यामुळे हा जो गोळा आहे तो छान असा मऊसूत होतो. तर इथे बघा, छान असा मऊ सॉफ्ट असा गोळा तयार झालेला आहे. अशा प्रकारे व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं आहे, तरच सगळे जे जिन्नस टाकलेले आहेत ते यामध्ये एकत्र होतात आणि आपले पापड छान हलके खुसखुशीत खमंग लागतात. तर हे बघा, एवढं हे पीठ जे आहे ते मऊ सॉफ्ट असं झालेलं आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल. तर आता हे जे पीठ आहे ते आपण झाकून एक तासासाठी ठेवून देऊयात. एक तासानंतर आता हे बघूयात.
तर इथे बघा एक तास होऊन गेलेला आहे. हे जे पीठ आहे ते चांगलं मुरलं गेलेलं आहे. आपल्याला अर्धा किंवा एक तास हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. यामुळे पापड छान हलके होतात. तर आता आपण पापड करायला घेऊया. त्यासाठी ही लाटी घ्यायची आहे आणि त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक प्लास्टिकचा पेपर खाली अंथरायचा आहे आणि त्यावर लाटी ठेवायची आहे आणि लाटीवरती दुसरा प्लास्टिकचा पेपर मी अंथरलेला आहे आणि एखादा असा डबा किंवा घरातली एखादी प्लेट वाटी घ्यायची आहे. त्याने हा जो पापड आहे तो असा प्रेस करायचा आहे. कुठे तुम्हाला जर जाडसर वाटत असेल तर हाताने तुम्ही असं पसरवू शकता, जसं की व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे. करायला हे पापड खूपच सोपे आहे. तर बघा व्यवस्थित आपण हा पसरवून घेतलेला आहे. वरचा जो प्लास्टिकचा पेपर आहे तो काढायचा आणि असा चांगला आकार येण्यासाठी एखादी वाटी किंवा एखादा डब्बा जो आहे तो घ्यायचा आणि त्याने असा पुरीसारखा आकार द्यायचा आहे. तर इथे बघा जो प्लास्टिकचा पेपर आपण ज्यावरती हा पापड पसरवला तो असा दुसऱ्या प्लास्टिकच्या पेपरवरती ठेवायचा आहे आणि वरचा जो कागद आहे तो ओढून काढायचा आहे. तर दुसऱ्या पद्धतीने सांगते बघा, पुन्हा प्लास्टिकचा पेपर घ्यायचा, त्यावर लाटी ठेवायची आणि त्यावर पुन्हा दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवून असं लाटण्याच्या मदतीने पापड पसरवायचा. तुम्हाला जिथे कुठे जाडसर वाटत असेल तिथे थोडंसं तुम्ही पसरवून घेऊ शकता. आता वरचा पण प्लास्टिकचा पेपर काढून घेऊयात आणि याला पुरीसारखा असा शेप देऊया, म्हणजे दिसायलाही पापड अगदी सुरेख छान दिसतात. तुम्हाला जर असा शेप द्यायचा नसेल, डिरेक्ट तुम्हाला पापड टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि असाच हा प्लास्टिकचा पेपर उचलून दुसऱ्या प्लास्टिकच्या पेपरवरती ठेवायचा आहे. बघा थोडंसं मी पसरवून घेतलेलं आहे. अजून तुम्हाला जिथे जिथे जाड वाटत आहे तिथे तिथे तुम्ही पसरवून घेऊ शकता. आणि आता हा प्लास्टिकचा पेपर अलगद काढायचा आहे. तर असे सगळे पापड करून घ्यायचे आहेत. आता तिसरी पद्धत म्हणजे प्लास्टिकच्या पेपरवर लाटी ठेवून दुसरा प्लास्टिकचा पेपर ठेवायचा आणि हाताच्या मदतीनेच आपण हे, हे हा जो पापड आहे तो असा पसरवायचा.
तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ती तुम्ही वापरू शकता. हाताने देखील आपण खूपच सुंदरपणे हा पापड करू शकतो. वरचा पेपर काढायचा आणि या पेपर सकट आपल्याला असं दुसऱ्या प्लास्टिकच्या पेपरवर, ज्या पेपरवर तुम्ही पापड वाळू घालणार आहात त्यावरती असं ठेवायचं आणि वरचा जो प्लास्टिकचा पेपर आहे तो ओढून काढायचा. तर अशा पद्धतीने सगळे पापड आपण करून घेतलेले आहेत बघा. आणि थोडा वेळ घरामध्ये वाळवून एक दिवस याला ऊन द्यायचं, कडकडीत उन्हामध्ये हे वाळवायचे. एका दिवसातच हे पापड छान असे वाळतात. तर हे जे पापड आहेत ते असे आपण बनवून घेतलेले आहेत. तर बघा, एक दिवसाचं कडकडीत ऊन दिल्यानंतर हे बटाटा साबुदाण्याचे पापड तयार आहेत. दिसायला तर खूपच सुंदर दिसत आहे. हिरवी मिरची टाकल्यामुळे मस्त ती हिरवी मिरची मध्ये मध्ये दिसत आहे. आता एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. बघा, खूपच छान असा पांढरा शुभ्र पापड आपला तयार झालेला आहे. खूपच हलका खुसखुशीत असा हा पापड तयार झालेला आहे. आपण इथे पीठ जे आहे ते अर्धा ते एक तास चांगलं मुरू दिलेलं, त्याचबरोबर साबुदाणा पण आपण भाजून त्याची पूड करून घेतलेली, त्यामुळे हे पापड अगदीच हलके, खुसखुशीत, कुरकुरीत, खमंग झालेले आहेत. उपवासाच्या दिवशी तुम्हाला जर फराळाचं करायला कंटाळा आला तर नक्कीच तुम्ही हे पापड तळून खाऊ शकता आणि लहान मुलांना तर हे प्रचंड आवडतात. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. आणि एवढ्या प्रमाणात वीस ते पंचवीस पापड आरामशीर होतात आणि एक किलोचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.